नवीन चष्माचा विचार करता नवीन स्टाईल पाहिजे ब्रँडेड पाहिजे आणि परवडणारं पाहिजे तर आजच भेट द्या चष्मागृहला येथे तुम्हाला मोफत डोळे तपासणी करून मिळेल ज्येष्ठ नागरिकांसाठी एकूण टक्के सवलत पोलराईज सनग्लासेस चाळीस ते पन्नास टक्के सूट लहान मुलांसाठी असंख्य फ्रेमच्या व्हरायटी मिरज मध्ये सर्वात जास्त चष्मा फ्रेम्स व्हरायटी लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत चष्मा मिळण्याचं एकमेव ठिकाण चष्मागृह आजच भेट द्या आमचा पत्ता सत्ताश्री टॉवर हिरा हॉटेल चौक मार्केट रोड मिरज मोबाईल नंबर सात शून्य तीन शून्य पूर्व भागात काँग्रेस आणि राष्ट्रवादी पक्षाला खिंडार अनेक पदाधिकाऱ्यांचा जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश ग्रामीण भागातील समस्यांबाबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे पाठपुरावा करणार प्रदेश अध्यक्ष दादा कदम सोनी तसेच मिरज पूर्व भागातील काँग्रेस व राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गठमधील पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी पक्षाला रामराम ठोकून आज जनसुराज्य शक्ती पक्षात प्रवेश केला आज प्रदेश समित समीतदादा कदम यांच्या हस्ते पदाधिकारी कार्यकर्त्यांचा अधिकृत पक्षप्रवेश घेण्यात आला आगामी जिल्हा परिषद पंचायत समिती ग्रामपंचायत या निवडणुका समोर ठेवून जनसुराज्य शक्ती पक्षानं ग्रामीण भागामध्ये जोरदार पक्ष बांधणी सुरू केली आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीया तसेच जनसुराज्य शक्ती पक्षाचे प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या विकासकामावर प्रभावित होऊन काँग्रेस तसेच राष्ट्रवादी शरद पवार गट तसेच इतर पक्षातील अनेक पदाधिकारी कार्यकर्ते जनसुराज्य शक्ती पक्षाच्या संपर्कात असून एक मोठा गट आज जनसुराज्य पक्षात प्रवेश केला या पक्षप्रवेशानं मिरज पूर्व भागातील काँग्रेस राष्ट्रवादी पक्षाला मोठं खिंडार पडलंय सोनी ग्रामपंचायत सदस्य अरविंद पाटील द्राक्ष बागायतदार संघ संचालक जयसिंग तात्या चव्हाण एम सामाजिक कार्यकर्ते माणिक तोडकड काकडवाडीचे संजय पाटील चाबुक्सवर वाडीचे विश्वजित काळे अरिफ मलिदवाले मिरास तालुका अल्पसंख्यांक अध्यक्ष राष्ट्रवादी शरद पवार गटाचे शब्बीर मुल्ला यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्त्यांनी पक्षप्रवेश करून समित दादा कदम यांना आमदार केल्याशिवाय गप्प बसणार नाही असा विश्वास दिला यावेळी माजी नगराध्यक्ष डॉक्टर महादेव अण्णा कुर्णे जनसुराज्य शक्ती पक्ष जिल्हा प्रमुख आनंद सागर पुजारी शहर जिल्हा अध्यक्ष डॉक्टर पंकज म्हेत्रे जिल्हा उपप्रमुख चेतन कलगुटगी योगेश दरवंदर शहर अध्यक्ष विनायक रुईकर जितेंद्र धोंड विनायक शरबंदे आदी उपस्थित होते मिरज ग्रामीण मिरज विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षातील आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट यातील प्रमुख सर्व नेते या ठिकाणी आज आमच्या पक्षामध्ये जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये प्रवेश करायची इच्छा व्यक्त केली ती सगळ्यांनी आणि एक चांगले धडाडीचे कार्यकर्ते ज्यांची तळागाळामध्ये तळमळीनं काम करायची इच्छा असणारे आदरणीय जयसिंग तात्या अरविंददा पाटील आणि त्यांच्यावर असणारे सर्वच त्यांच्या पंचकृषीतील प्रमुख कार्यकर्ते ज्याने जन शक्ती पक्षामध्ये अधिकृतपणे प्रवेश केलेला आहे महायुतीचे सरकार राज्यात असल्यामुळं विकास हे गतिमान वेगानं चालू असताना आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जनस्वराज्य शक्ती पक्षाच्या अध्यक्ष आमदार कोरे साहेब यांच्यावरती विश्वास ठेवून या सगळ्या प्रमुख मंडळींनी आज जनस्वराज्य शक्ती पक्षामध्ये अधिकृत प्रवेश केला त्यांचा प्रवेश झाल्याबाबतचं मी अधिकृतपणे घोषणा करतो या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये या, या सर्वच मंडळींना ज्या काय अडीअडचणी आहेत त्या भागातल्या नागरिकांच्या आणि विकासात्मक दृष्टिकोनातनं काय करणं शक्य आहे त्यासाठी ह्या राज्य शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करून एक चांगल्या पद्धतीचं चा, एक भविष्यामध्ये दिवस त्या गावांना विकासासाठी कसे दिसले जातील याचा प्रयत्न आम्ही करू